नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. संघ गंगा के तीन भागीरथ या नाट्यप्रयोगाचे धुळ्यात करण्यात आले आज आयोजन. सहयोग फाउंडेशन व भारत विकास परिषद धुळे शाखेच्या वतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्ताने प्रथम तीन संघचालक डॉक्टर केशव हेडगेवार, गोळवलकर गुरुजी व बाळासाहेब देवरस यांच्या जीवनावर आधारित संघ गंगा के तीन भागीरथ या दोन अंकी हिंदी नाटकाचे आयोजन आज धुळे शहरातील हिरेभवन नाट्यगृहात करण्यात आलेले होते. दरम्यान राधिका क्रिएशन्स, नागपूर, पुणे यांचे विशेष यासाठी सहकार्य लाभलेले असून या नाटकाचे लेखक श्रीधर गाडगे यांनी केलेले आहे. रवींद्र भुसारी यांचे यासाठी विशेष मार्गदर्शन लाभलेले, तर संजय पेंडसे हे निर्देशक आहेत. दरम्यान सारिका पेंडसे या प्रमुख निर्मिती असून आजच्या या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने हे नाटक पाहण्यासाठी उपस्थित होते.
सहयोग फाउंडेशन धुळे व भारत विकास परिषद धुळे शाखेच्या सहाय्याने आज आम्ही संघ गंगा के तीन भगीरथ या द्विअंकी नाटकाचा प्रयोग आयोजित केला आहे. या नाटकामध्ये संघाचे संस्थापक सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार, त्याचप्रमाणे गोळवलकर गुरुजी व बाळासाहेब देवरस यांच्या जीवनावर आधारित नाटिका साकारण्यात आली आहे. हे नाटक पूर्णपणे देशप्रेमाने ओतप्रोत भरलेलं आहे. हे नाटक बघितल्यानंतर प्रत्येकामध्ये देशप्रेमाबद्दलचा संस्कार नक्कीच निर्माण होईल असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद. 100 वर्ष पूर्ण झाले आहे. हे शताब्दी वर्ष आहे. त्यानिमित्ताने या नाटकाचे 100 प्रयोग विविध ठिकाणी हे करणार आहेत. त्यात धुळ्याचाही सहभाग आहे. हे आपल्यासाठी सुदैवाची गोष्ट आहे. हे संघ शताब्दीच्या वर्षानिमित्त घेण्यात आलेले नाटक आहे.